पुणे ते गडचिरोली आणि आता थेट बारामती. मृत्यूने अखेर महाराष्ट्राच्या लाडक्या दादांना गाठलं. दोन वेळा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, मात्र तिसऱ्यांदा नियतीने घात केला आणि महाराष्ट्राचे राजकारण सुन्न झाले. विमानाचं चाक जमिनीला स्पर्श करणार इतक्यात होत्याचं नव्हतं झालं आणि एका धडाडीच्या नेतृत्वाचा प्रवास कायमचा थांबला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निधनाने राज्यावर शोककळा पसरली असून या भीषण अपघातात नेमकं काय घडलं याचा सविस्तर थरार आता जाणून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला. अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळची ती वेळ अवघ्या महाराष्ट्रासाठी काळ ठरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीसाठी मुंबईहून आपल्या बारामती या कर्मभूमीकडे रवाना झाले होते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी त्यांच्या विमानाने मुंबई विमानतळावरून आकाशात झेप घेतली. सर्व काही सुरळीत सुरू होतं आणि अवघ्या चाळीस मिनिटात म्हणजेच आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामती विमानतळावर उतरणार होतं. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लँडिंगच्या अवघ्या काही मिनिटांआधी बारामती परिसरात दाट धुके आणि कमी दृश्यमानतेमुळे वैमानिकाला अडचण येऊ लागली. विमानाचे लँडिंग करण्याचा प्रयत्न सुरू असतानाच तांत्रिक बिघाड किंवा खराब हवामानामुळे विमानाला भीषण अपघात झाला. या अपघाताची भीषणता इतकी मोठी होती की विमानातील पायलटसह सर्वांचा जागीच मृत्यू झाला आणि महाराष्ट्राने आपला एक कणखर नेता गमावला. अजित पवारांच्या आयुष्यातील अपघातांची ही मालिका पाहिल्यास अंगावर काटा येतो. यापूर्वी चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पुण्यात एका कार्यक्रमादरम्यान लिफ्ट कोसळून मोठा अपघात झाला होता. चौथ्या मजल्यावरून लिफ्ट थेट तळमजल्यावर आदळली होती. मात्र त्यावेळी नशिबाने साथ दिली आणि दादा थोडक्यात बचावले होते. त्यानंतर सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गडचिरोलीच्या दौऱ्यावर असताना देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांचा हेलिकॉप्टर प्रवास सुरू होता. त्यावेळी देखील तांत्रिक बिघाडामुळे हेलिकॉप्टर भरकटले होते, पण वैमानिकाच्या कौशल्यामुळे मोठा अनर्थ टळला होता. त्यावेळी दादांनी स्वतः प्रतिक्रिया दिली होती की मागची पुण्याई पाठीशी होती म्हणूनच आम्ही वाचलो. मात्र आज बारामतीच्या मातीत विमानाने घेतलेली झेप ही त्यांच्या आयुष्यातील शेवटची झेप ठरली. दोन वेळा मृत्यूला हुलकावणी देणाऱ्या या नेत्याला तिसऱ्या अपघाताने मात्र कायमचं हिरावून नेलं आहे. या घटनेमुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात असून महाराष्ट्राच्या एका विकास पुरुषाचा असा करुण अंत होईल अशी कल्पनाही कोणी केली नव्हती. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही महत्त्वाची माहिती इतर सर्वांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.